सध्या कोविडच्या रुग्णांची संख्या सर्वत्र वाढती आहे, जगात पण वाढती आहे, तसेच आपल्याही देशात काही राज्यांमधनं वाढ होती आहे. आपल्याकडे बघितलं तर आपल्या इकडे दिवाळीनंतर, सणासुदीनंतर थोडीशी वाढ जाणवती आहे की जे दिवसाला 45 ते 50 यायचे ते आज 100-125 केसेस पॉझिटिव्ह शहरातनं येत आहेत. तर ही लोकांची जी मुवमेंट झालेली आहे, ट्रान्समिशन आहे, जितके गर्दी होईल तर तिथे हा त्याचा वाढ होईल. पण तरी ज्या प्रमाणात आहे तर सध्या तरी आपल्याकडे सर्व नियंत्रणात आहे. पण लोकांनी जी काही नियम पाळत होतो आपण, ज्या काही सर्व मास्क वापरणे, फिजिकल डिस्टन्सिंग म्हणा, गर्दीत जाणे टाळणे, हे नियमावली अजूनही पाळतच राहायला लागणार आहे. ह्या जर आपण पाळल्या तर ह्याच्यावर कंट्रोल करू शकतो, आपल्या शहरात याचा प्रभाव साथ वाढायला रोखू शकतो. याचंच एक म्हणून आपण सर्वत्र शहरातनं 16 ठिकाणावरनं टेस्टिंग सुरू केलेली आहे. जास्तीत जास्त लोकांची आपल्याकडे टेस्टिंग होते. दर दिवशी 1000 ते 1500च्या आसपास लोकांचे आपण नमुने तपासतो आहोत. ह्याच्यामध्ये मध्ये शाळा सुरू होणार होतं तर शिक्षकांच्याही टेस्ट केलेल्या आहे. आपण आता रेल्वे स्टेशनवरनं जी दिल्लीहून येणारी सचखंड एक्सप्रेस आहे तिथल्याही प्रवाशांची टेस्टिंग सुरू केलेली आहे. अशा प्रकारे आपलं टेस्टिंग खूप वाढवलेलं आहे. तरी नागरिकांना सर्वांना आव्हान आहे की आता साथ कमी झाली, रुग्ण नाहीत किंवा काही लक्षणं आढळली तर याचा अर्थ आम्हाला करोना नाही, दुसरं नाही या भरोशावर बसू नका. ह्याच्यामध्ये बरेचसे असे आढळून येत आहेत की लोकं 4-5 दिवस सर्दी, खोकला, ताप दुसऱ्या कारणामुळे आहे म्हणून दुर्लक्ष केलं जातं, कुठेतरी जुजबी औषध उपचार केले जातात आणि मग 5व्या 6व्या दिवसानंतर जर का तो करोना असेल पॉझिटिव्ह तर ते त्याची आजाराची तीव्रता खूप वाढते. साधारण 6व्या 7व्या दिवशीच ह्याचे कॉम्प्लिकेशन्स आजाराचे वाढत असतात. म्हणून घरी बसू नका, उपचार स्वतःहून घेऊ नका किंवा छोट्या मोठ्या दवाखान्यात जाऊन उपचार घेऊ नका. प्रथम त्वरित चाचणी करून घेणे फार आवश्यक आहे. कोणतीही लक्षणं दिसली तर त्याच्यावर दुर्लक्ष करू नका, आधी टेस्ट करा. नसेल तर उत्तम, आपण बाकीचा इलाज आणि बरे होऊ. पण जर करोना असेल तर 5व्या 6व्या दिवशी त्याची तीव्रता वाढून कॉम्प्लिकेशन व्हायची शक्यता खूप जास्त आहे. तर हे सगळं टाळण्यासाठी लवकरात लवकर निदान करणे खूप गरजेचं आहे. तर आपण टेस्टिंग करून घ्या. आपण टेस्टिंग वाढवलेली आहे, जिथे जिथे शक्य आहे, कोणतेही परमिशन असो, काही गॅदरिंग्स असो, तर तिथे पण आपण त्यांची टेस्टिंग करतो आहोत. जिल्हाधिकारी कार्यालयांकडनं पण कोणत्याही परमिशन एखाद्या मीटिंगला, बैठकीला दिली तर त्याची आपण प्रथम टेस्टिंग करून घ्या असे आदेश आहेत. त्यानुसार आपण सर्व यांच्या टेस्टिंग करून घेत आहोत. नागरिकांना हेच आव्हान आहे, आपले जे काय प्रोटेक्टिव्ह मेकॅनिझम्स आहेत सगळे, तर ते नक्की वापरा. म्हणजे मास्कशिवाय, विना मास्क अजिबात बाहेर पडू नये, गर्दीच्या ठिकाणी टाळावे आणि आवश्यक असेल जाणं तर जाऊन, पण फिजिकल डिस्टन्सिंग मात्र मेंटेन केले पाहिजे आणि फ्रिक्वेंट हँडवॉशिंग हे केलंच पाहिजे, तर आपण ही साथ नियंत्रणात आणू शकतो.
हे सर्व जे कोविड केअर सेंटर्स आहेत याच्या अंतर्गत जो काही स्टाफ आपल्याकडे आज अपॉइंट केलेला आहे, आपण हा सर्व जानेवारी एंडपर्यंत होल्ड करणार आहोत. त्यांना कोणालाही आपण कमी केलेले नाही किंवा सेंटर्स बंद केलेले नाही. क्वारंटाईन सेंटर्स सध्या आपले बंद आहेत, त्याची आवश्यकता नसल्यामुळे. 5 ठिकाणी कोविड केअर सेंटर्स आपले सुरू आहेत आणि अजून आवश्यकता जर भासली तर आपण इतरही सुरू करण्याची आपली पूर्ण तयारी आहे, त्याची सर्व तयारी आपली झालेली आहे.